पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळलेल्या व्यक्तीनेच विश्वासघात करत सोन्याच्या हव्यासापोटी एका महिलेचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना तुळजापूर शहरात उघडकीस आली आहे. अठरा जुलैपासून बेपत्ता असलेल्या चित्रा पाटील यांचा मृतदेह सोलापूर ते लातूर बायपास रोडवरील नळदुर्ग रोड ब्रिजजवळ आढळून आल्याने तुळजापूर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणी एकवीस वर्षीय ओम नितीन निकम या आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चित्राताई पाटील यांचा गळा दाबून खून करण्यात आल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. धक्कादायक बाब म्हणजे ज्या ओम निकमला चित्राताईंनी आपल्या मुलाप्रमाणे घरात सांभाळले, खायला प्यायला दिले, त्याच ओमने सोन्याच्या हव्यासापोटी हे अमानवीय कृत्य केले. चित्राताईचे पुत्र संग्राम पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तुळजापूर पोलिसात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलिसांनी ओम नितीन निकम याला अटक करताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. संग्राम पाटील आणि त्यांच्या आई चित्राताई पाटील एकत्र राहत होते. चित्राताईच्या गळ्यात नेहमी दीड तोळ्याचे घंटण आणि पाटल्या तसेच असे सुमारे पंधरा ते सोळा तो तोळे सोने असायचे, ते जे नेहमीच वापरत असत. शेजारी राहणारा एकवीस वर्षीय ओम निकम नेहमीच त्यांच्या घरी यायचा आणि त्याच्या लग्नाबद्दल तसेच लग्न ठरल्याबद्दल त्यांच्याशी बोलणी करायचा. अठरा जुलै रोजी चित्राताई घरी नव्हत्या. यावेळी संग्राम पाटील घरी आल्यानंतर त्यांनी पत्नीला आईबद्दल विचारले असता ओम निकमचा फोन आल्यानंतर त्या त्याच्यासोबत कुठेतरी गेल्याचे त्यांनी सांगितले तिने सांगितले. त्या दिवशी रात्री उशिरापर्यंत ओम निकमला अनेक वेळा फोन करण्यात आले, मात्र त्याने आपण आईसोबत नसल्याचे सांगितले. त्यानंतर चित्राताई बेपत्ता असल्याची तक्रार दाखल करण्यात आली. पोलिसांनी तपास सुरू केला असता चित्राताईंचा मृतदेह सापडला आणि धक्कादायक बाब म्हणजे त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने गायब होते. ज्या ओमला चित्राताईंनी स्वतःच्या मुलाप्रमाणे जपले, त्याच्या सुखदुःखात आईसारखा खंबीर आधार दिला, त्याच मुलाने त्या- त्यांचा विश्वासघात करत गळा दाबून खून केला आणि अंगावरील सोन्याचे दागिने लुटले. या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या कृत्यामुळे ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या घटनेने तुळजापूर परिसरात तीव्र संताप आणि शोक व्यक्त होतोय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.